तर नमस्कार मंडळी, मी कोकणी प्रणित. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, मी दोन दिवसा पहिले एक रील्स टाकलेली, मागे गणेश जयंतीला मी गावी चाललो आहे करून. तर आज त्याचा आहे पहिला दिवस. तर पहिल्या दिवशी आहे, बघू शकता. चला मंडळींनो, बघू शकता तुम्ही, पंचवीस वर्ष आहे.
तर मंडळीनो बघू शकता, डेकोरेशन खूप छान केलेलं आहे. खाली रस्त्यावर पूर्ण रांगोळी काढलेली आहे, बघू शकता मंडळीनो. चला बघूया पुढे.
मंडळींनो बघू शकता.
तर महाप्रसादीचा वेळ झालेली आहे आता, बघू शकता मंडळीनो.
खालच्या कुळातली असली ना तरी उत्तम कुळातली होती. त्या मुली सांगितले, अरे तू राजपुत्र असशील, राजा असशील, आमचा सगळ्यांचा राजा असशील, पण तुला हे विचारणं शोभत नाही. मी खालच्या कुळातली जरी असले ना तरी मला उचित हे मला बरोबर वाटत नाही. म्हणाले माझ्या आमची प्रथा आहे, माझा कुळ धर्म आहे, शिवाजी राजातल्या कुळा म्हणजे मातीतली मी मुलगी आहे, तुका तुकोबांच्या मातीतली मी मुलगी आहे, महाराष्ट्राच्या मातीमध्ये माझा जन्म झालेला आहे, आता मी लग्न करणार नाही. आताच्या मुली म्हणतील.
जय विठोबा रखुमाई.